Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे मनापासून स्वागत आहे. शनी जयंती 2024 जून मध्ये कधी आहे आणि शुभ मुहूर्त जाणून घ्या. शुभ मुहूर्त आणि तिथी. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेवाला न्यायदेवता आणि कर्मफळ दाता सुद्धा म्हटले जाते. शनिदेव व्यक्तीला कर्मानुसार फळ प्रदान करतात. जेव्हा शनी त्याची चाल बदलतो तेव्हा काही राशीवर शनीची साडेसाती आणि दुष्परिणाम दिसून येतात. त्या लोकांना आयुष्यात समस्यांचा सामना करावा लागतो. शनी दोषाचा सामना करत असलेले शनी जयंतीच्या दिवशी शनीची पूजा करतात. तुम्हाला माहीत आहे का शनी जयंती कधी आहे? आज आपण शुभ मुहूर्त आणि तिथीवरच सविस्तर जाणून घेणार आहोत. शनी जयंती कधी आहे? शनी जयंतीची सर्वजण आतुरतेने वाट पाहतात. यंदा शनी जयंती ही 6 जून रोजी साजरी केली जाणार आहे. शनी जयंती तिथी आणि शुभ मुहूर्त. वैदिक पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्याच्या अमावस्याची तिथी सुरुवात 5 जून 2024 ला सायंकाळी 7 वाजून 53 मिनिटांनी होणार आहे. अमावस्या तिथी 6 जून सायंकाळी 6 वाजून 6 मिनिटांनी समाप्त होणार. त्यामुळे शनी जयंती ही 6 जूनला साजरी केली जाणार आहे. शनी जयंतीचे महत्त्व. शनी जयंतीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी सूर्यपुत्र शनिदेवांचा जन्म झाला होता, त्यामुळे शनी जयंती साजरी केली जाते. शनी जयंती काही लोकांसाठी अतिशय भाग्यशाली आणि फायदेशीर ठरू शकते. शनिदेवाची कृपा आपल्यावर राहावी यासाठी शनी मंत्रांचा जप तुम्ही करू शकता. आपण शनी मंत्राविषयी जाणून घेणार आहोत. ओम प्राम प्रीम प्रो स शनैश्चराय नमः. या मंत्राचा जप केल्यामुळे जीवनातील अनिश्चिततेवर तुम्ही मात करता येऊ शकते. अशक्य गोष्टी शक्य करू शकता. ओम शैन शनैश्चराय नमः. या मंत्राचा जप केल्यामुळे तुम्हाला शांतता मिळू शकते आणि तुम्ही अध्यात्माच्या मार्गावर जाऊ शकता. ओम प्राम प्रीम प्रो सह शनैश्चराय नमः. या मंत्राचा जप केल्यामुळे तुम्ही अनिश्चिततेवर मात करता येऊ शकते. कठीण वाटणाऱ्या गोष्टीही सोप्या होतील. असे आहे शनी जयंतीचे शुभ मुहूर्त आणि माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Shree swami samarth.